हं?
हा
जय शिवराय मित्रांनो, अं, वारणेच्या खोऱ्यात या चॅनलला आपलं स्वागत आहे. आज अं, ही तुम्ही हत्यारं बघू शकता. ही हे काय मजेसाठी नाही ते, कारण अं, आज गस्तीचा दुसरा दिवस आहे. कारण ही मु- मुलं म्हणजे तर आज ब्लॉग करूया, त्यांच्या आग्रह करता ब्लॉग आज तुम्हाला दाखवणार आहे. गस्त आज रात्रभर करणार आहे आपण. ही सगळी मंडळातले कार्यकर्ते सगळे जमले तिथे बघा. आपण अं, रात्रभर गस्त घालणार आहे आणि एक अं, सहा एक राऊंड करायचं आहे, म्हणजे चार वाजेपर्यंत आपण गस्त करणार आहे. आणि हे छोटा कार्यकर्ता पण आलाय आपल्याबरोबर. आता आपण एक आठ जण आहे. उद्यापासून एक दोन ग्रुप करायचे आहेत, म्हणजे चौदा जण टोटल. एक आज सुरुवात आहे ना.
आज सुरुवात आहे.
आमचं मेन लीडर हे ज्योतिराम दादा आहेत. यांच्या ब आता मग जरा माहिती घेऊया, म्हणजे चोरांची काय कशी आपण परिस्थिती हाताळायची आहे ते आता सांगतील आपल्याला. कारण आमचं मेन लीडर आहेत आणि ही सगळी सपोर्ट टीम आहे. सगळ्यांनी घरातली सगळी गंजलेली साहित्य सगळं काढले बाहेर. आता काय काय मेसाडीच्या काठ्या आणल्या त्या ते आपण अं, जरा कमकुमत आहे, तरी पण आम्ही चालवून घेऊ. बघूया आता काय म-
आठ दहा दिवसापूर्वा पूर्वीपासून वरती वाड्या वस्त्यावरती, मणदूर गावातल्या वाड्या वस्त्यावरती दगड पडाय पडायचा प्रकार भरपूर चालू आहे. तिथली जी वाड्या वस्तीवरची जी लोक आहेत ती रातभर झोपत नाहीत. पोलीसही तिथे जायला म्हणजे पोलिसांचा राऊंड असतोच तिथे, पण तिकडं कसं आहे, पोलीस सारखं पोचू शकत नाहीत, कारण वरती जे जास्त हे असल्यामुळं, म्हणजे रस्ता लांबचा असल्यामुळं आणि जंगलातला रस्ता असल्यामुळं पोलिसांना पण एवढ्या लांब पोचतायला थोडं अडचण होतीच. तरी पण आपल्या गावात असं आपण आता सुरुवातच करायला पाहिजे, कारण वाड्या वस्त्यावरती दगडं पडायची आणि गावात चोरी व्हायची, त्यापेक्षा आपण स्वतः तयारीला लागून स्वतः आम्ही आज सर्वजण जमून एक आठ दहा जण, आणि उद्यापासून पण आठ दहा जण अजून येतील, ज्यांना अजून माहीत नाही आम्ही गस्त घालायला चालू केल्या, पण उद्यापासून अजून ह्याच्यात वाढतील. आणि आम्ही पूर्ण तयारीत आहे, कसं पण चोरी होऊन दे आणि किती पण चोरी होऊन दे, आमच्याकडे पूर्ण तयारीत आम्ही आहे.
मित्र परिवार.
चोरांना आमच्यातला असा कोण कार्यक्रम म्हणजे इथं जे गस्तीला आहेत त्यांच्यातला कोण घाबरणारा व्यक्ती नाही.
थांब. आमच्यात एक अजून एक असा लीडर आहे, तोडीस तोड आहे त्यांचा, ते त्यांच्यानी प्रत्येकी आपण जाणून घेऊया. सचिन पाटील आहेत, सचिन दादा म्हणतात. बघूया आता.
आबा आबा
हॅलो,
आबा.
कंसात आबा
नमस्कार. कालपासूनच आम्ही गस्तीला सुरुवात केलेली आहे. तेव्हा हे दगडफेकीचे प्रकार जे आहेत ते लोकांना समजत नाहीत, नेमकी कोण टपोरे मुलं टाकतात की नेमकं चोर टाकतात.
दगडफेक. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
पण ह्याच्यासाठी सावध राहणं पण गरजेचं आहे. आणि यासाठी आपला मित्र परिवार एकत्र आलेला आहे.
कुऱ्हाड.
इकडे तलवारीला तलवारीला धार लावायची चालू आहे.
अजून यात वाढ होणार आहे. काहींक तलवार आहेत, काहींक एअरगन आहेत, काही दांडका आहेत, काहींक फरशी आहे. अशा पूर्वतयारीनिशी आम्ही पण तयार आहोत इथं. कसले पण चोर येऊ दे, कसे पण येऊ दे.
आणि आमची अजून एक टीम वरती बसल्या, जी त्यांना एक नाका आम्ही दिलाय आणि एक नाका आम्ही सांभाळतोय. आणि एक नाका म्हणजे आमचा जो एरिया आहे तो आमचा थोडा धोकादायक एरिया आहे. अं, आमच्या घरात फॉरेस्ट एरिया आणि पाठीमागे आमच्या घराच्या शेती असल्यामुळं
फॉरेस्ट आहे, फॉरेस्ट एरिया आहे.
रेड झोनमध्ये आहे आम्ही आता सध्याला.
थोडं रेड झोनमध्ये आम्हाला शेतीची शेतीची खूप भीती आहे, कारण आमच्या घराच्या पाठीमागे खूप अडचण आहे. त्याच्यामुळे आम्हाला जागरूक राहणं हे महत्वाचंच आहे. कारण
आजूबाजूला सर्व शे घराकडून शेतीच आहे.
पण त्या चोरांना आमचं एक वा- आव्हान आहे की तुम्ही किती पण या आणि कशी पण या, आमच्या एवढी पावर आहे की तुम्हाला संपवायचं.
जिटाल.
हा हा
गावला की तुटला एवढं आहे.
आता आपण सर्वजण एक राऊंड मारूया, कारण अं, तासा तासाला तासा तासाला आपल्याला एक तासाला पंधरा मिनिटाला एक राऊंड मारायचंच आहे.
वरती जाऊया आपण पहिलं. ते म्हणजे ते नाक्या नाक्याला
आणि कसं आहे, सावध राहणं गरजेचं आहे. रात्र वैरेच आहे,
हो, रात्र वैरेच्या अजून गावातल्या लोकांना याच हे नाही, जाणीव राहिलेली नाही की गांभीर्य राहिलेलं नाही गावातल्या लोकांना की ही यांना फक्त हे टाइमपास लोक, यांना काय अं, झोप लागत नाही असं काय काय लोकांचा उच्चार आहे.
जाणीव नाही, जाणीव नाही.
त्यांना झोप लागत नाही, यांना कुठला धंदा नाही. पण आम्हाला दिवसभर धंदा आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी दिवस मावळे मावळेपर्यंत झालं तर हा माणूस पुण्या मुंबईला काम करणारा माणूस आहे.
कॉलेज.
खास गस्तीसाठी, खास गस्तीची
अं, अं, खास गस्तीसाठी इकडं म्हणजे थोडी अं, पूर्व
त्याला त्यातलं पूर्व ज्ञान आहे,
सुट्टीला आलेला आहे, पण तरी पण
पूर्वज्ञान आहे त्याला की क- काय म्हणजे चोरांचं काय असतं वातावरण आणि काय आहे.
प्लॅनिंग वगैरे.
त्याच्यानंतर हा माणूस शेती करणार आहे. उद्या जर शेतात उद्या अं, पाणी घालायचं असेल सकाळी चारला जायला लागतंय. हा माणूस रात्री एक वाजेपर्यंत जागा राहणार आणि नंतर सकाळी चार वाजता उठून जाणार. माझा पण बिझनेस आहे, ह्या पाठीमागे बसलेला आहे माणूस, त्याचा पण बिझनेस आहे. किती रात्रभर जागलं तरी सकाळी आपला बिझनेस झाल्याशिवाय आपल्याला होणारा फायदा हे गावाला नाही कळणार, ते स्वतःलाच माहिती आहे. पण तरीही पण तरीही आम्हाला त्या चोरांना जी आले आहे ना त्यांना एक त्यांच्यावरती दडपशाही आली पाहिजे की ही जी आहेत जागी ती काय आपल्याला ऐकणार नाही, त्यापेक्षा यांच्या नादाला लागूच नाही त्यांनी.
खुर्ची
बस आता एक आपण राऊंड मारून येऊया मस्तपैकी.
चला.
चला घ्या ते
बॅटरी घ्या.
टेक्निक आहे ही, चकोला पिक्चर मधली टेक्निक आहे.
त्या
गिधाड गँग, गिधाड गँग.
गिधाड एका चकुला एवढ्याशा मुलानं या अं, लगोरीनं गिधाड गँग संपवली होती.
खातमा खातमा गेला.
पराक्रम केला होता.
तसं आपण चड्डी बनेन गँग संपूया चोरांचं.
चला,
चला.
बॅटरी घे की.
आपण आता जाऊया, एक राऊंड मारूया.
अरे बॅटरी घ्या की.
या
लाकडं फोडायचे इथे.
माझा तलवार आहे.
या छोट्या कार्यकर्त्यांना नाही तिथं हत्यार दाखवू. ए वेदांत, हत्यार दाखवू.
का चोरात हे हे होय.
मिनी डॉन,
कुऱ्हाड गेल्या, कुऱ्हाड.
Mini don.
अरे त्या पुसाईच तरी
ते नव्ह. चोरातले काय आंघोळीला पाणी ठेवायचं का लाकडं फोडून?
आपण एक राऊंड मारूया. आता वरची जी टीम आहे त्यांचा पण तुम्हाला परिचय करून देतो.
आज फक्त आमची गल्ली जागी आहे, उद्या ही बाजूची गल्ली पण जागी होणार. त्यांना म्हणजे गांभीर्य राहिलेलं नाही अजून. त्यांना वाटतं की ही गल्ली जागी असली म्हणजे आमची गल्ली सुरक्षित होईल असं त्यांना वाटतंय, पण ते त्यांना उद्या त्याचं गांभीर्य कळेल की जागा राहणंच महत्वाचं आहे. कारण अंतत आहे ती लय बेकार असते. हे बघा, हे तीन कार्यकर्ते आम्ही इथे ठेवलेले आहेत
टोल टोल नाक्यावरती
टोल नाक्यावरती.
एकदम डोळ्यात तेल घालून गस्त करत आहेत.
ही बघा हे.
हां,
हे आमचे पेंटर, हे आमचे मारुती दादा आणि हे आवी भाऊ, हे तिघ जण आम्ही इथे ठेवलेले आहेत. कारण का इकडून पोलीस गाडी कधी कधी राऊंडला येते, पोलिसांना पण सांगता येते की बाबा आमची गल्ली इथे गस्त घालायला तयार आहे आणि पोलिसांची गाडी आत्ताच गेली इथून राऊंड मारून.
आमचंही सहकार्य आहे तुम्हाला.
त्यांनी इथं भेटून पोलिसांना सांगितले की आमची गल्ली तर हे सेफ आहे. उद्या पोलीस गावात मिटिंग घेऊन सांगतील की बाबा प्रत्येक गल्लीना असंच यांच्या गल्लीसारखं जागा राहिलं पाहिजे. त्यासाठी पेंटर आता हे सांगतील.
आणि
आता इथून पुढे बोला पेंटर.
काय प्रत्येकानं ह्योच मार्ग स्वीकारला पाहिजे. जर आपलं आ- आ- आपलं जर घ- घर सुरक्षित ठेवायचं असलं तर सगळ्यांनी जागरूक राहिलं पाहिजे.
घर घर सुरक्षित ठेवा. ते आपले मारुती दादा आहेत, ते दोन शब्द बोलतील.
बोल की राधे,
त्यांना जास्त बोलता येत नाही, पण रक्षण करताना एकदम धाडशी व्यक्तिमत्व आहे ते,
अरे बोल की म्हणा, गस्त घालणं गरजेचं आहे एवढं तरी बोल की.
आणि ही जी आज आपली आपलीच बाजू म्हणजे आपलीच गल्ली दुसरी आहे, तिकडे आम्ही
सगळ्यात पुढे असणार.
बोलू का गडी व्हायला
आता जात आहे.
गेली दुसरे जात आहे.
तिकडे आपण काही सूचना पूर्व सूचना दिली नव्हती, त्याच्यामुळं त्या गल्लीतलं कार्यकर्ते सध्या गाढ झोपेत आहे.
एक आहे की हे इकडं आहे की मेन कार्यकर्ता इकडे स्टेजवर
कोण? हा, हेच कार्यकर्ता आहे.
सर्वे सर्वा.
इथून जाणार डायरेक्ट बाता बातात.
कशाला
आमच्या गावाला गावाच्या बाजूला एक ओढा आहे, ओढ्याच्या त्या साईडला समाज आहे. समाजाकडे तिकडे पण आम्ही आवाज देणार, कारण तिकडेच्या पण लोकांना समजायला पाहिजे की गावात पण गस्त चालू झालेली आहे, आपण पण जागरूक राहणं गरजेचं आहे.
मोठ्या प्रमाणात इथे एकदा वरडा म्हणजे इथे कळलं की
नाही इथे ओरडण्यात काय सत्य हे नाही, तथ्य नाही.
आणि तिकडची जागी होऊ दे तिथे नाही कळू दे तरी गस्तवाले तरी न स्वार्थ नाही ते. हे बघा, आमच्यामुळे किती लोक गाड झोपत आहेत. किती लोक आमच्यामुळे किती लोकांना बिंदास झोपाय भेटते हे बघा.
हो, आणि कुमारना इथे दोन रक्षक ठेवलेले आहेत खाया घालून इकडे.
जे वीरू
कुमार होते कुठले
आपण आता वड्याकडे आलो इकडे खाली, कारण इकडं जरा जास्त धोका आहे.
टॉर्च असतं त्यानं सेपरेट ठेवलेले दोन.
खायलेले काय अजून मनावर घेतलेलं नाही, कारण आमचे सगळे ग- जवळ घरचेच आहेत सगळे, तरी पण आम्ही आलोय सगळीकडे.
ही एक आमची चौकी आहे, ही एक आमची चौकी आहे, ही एक आमची बंदोबस्तची चौकी, ही आमची एक बंदोबस्तची चौकी आहे. या चौकीत सध्या हे झालेले आहेत, म्हणजे भरती झालेली नाहीत कार्यकर्ते.
हां हम्म.
आम आम्हाला आशा आहे की उद्यापासून इथे कार्यकर्ते जमा होतील आणि आम्ही त्यांची तासा तासाला येऊन गाठभेट घेईल.
भरती नव जसे अं, देशाच्या दोन टोक आहेत, काश्मीर आणि दुसरी कन्याकुमारी, तशी ही कन्याकुमारी आहे.
कन्याकुमारी तसंच ड्रोनकडे पण लक्ष द्या थोडं, कारण प्रत्येक गावामध्ये ड्रोन फिरण्याचा प्रकार घडलेला आहे, आपल्या गावातही घडू शकतो म्हणून.
नाही की
आमच्या बरोबर एक म्हणजे एक जीवाभावाचा साथीदार, म्हणजे त्याला श्वान पथक म्हणू शकताय, ते आमच्या बरोबर आहे.
श्वान.
तिथं नाव
राजा
जर्मन शेफर्ड
राजा, तो आमच्या बरोबर आहे. गस्त चालू आहे पण नाद काय सुटणार नाही. जाता जाता एक काय घावलं खेकडे किंवा मासे जाता जाता घेऊन जायला रे, कारण ह्यो आमचा ओढा एकदम स्वच्छ पाणी ओढ्याला आमच्या, कारण या प- भागात जरा पावसाचं प्रमाण जास्त असतं.
त्या दगडाखाली बारक्या बारक्या हा या बारक्या
तुम्हाला बारीक मासं दिस दिसताय बघा तिथं, कॅमेऱ्यामध्ये दिसतंय का काय माहित नाही तुम्हाला, कारण मला तर दिसतंय इथनं.
एकाच जागी
ही आपली चर्चा चालू आहे, कारण इथली खायली आमच्या दुसऱ्या भागातली काही लोक आहेत ती जमा झालेत,
स्वार आज येतील का उद्या येतील, प्रत्येकाला भ्या आहे. मग तेच प्रत्येकानं अगोदर काळजी घेऊन जर हे केलं म्हणजे परत तिसरी पण इकडे घुसायला हिशोबच नाही, म्हणजे येणारच नाही तिकडे जागे अगोदर बसलो.
त्यांनी पण एकजुटीनं जरा जमले पाहिजेत. जसे आम्ही आम्ही जमलोय आठ जण, त्यांनी पण अशी जमली तर एकमेकाला जरा सपोर्ट मिळेल. ही चर्चा चालू आहे खाली आता इथे, कारण एकटा माणूस काय करू शकत नाही.
हॉर्न वाजले गाडी पोलिसांनी.
पोलिसाच्या
मी काल पावणे बाराला आलो का नाही घेऊन, पावणे बाराला पोलीस गाडी स्टँडवर होती आपल्या.
हां हां होय. परत साडेतीन.
कारण तिन्ही आता एरियात आता बघा, आज गुणगवाडीच्या माणसांनी बघितल्या आता गाड्या तिकडनं खालनं मराठवाडीची करुंगलीची पोरं गेली तर गाड्या दिसत्या की दिसली, पण गाड्यांच्या लाईटा मध्येच बंद झाल्या ना, त्याच्यामुळे कुणाला डिरिंगच झालं नाही, म्हणजे त्या गाड्याच गायब झाल्या.
हां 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 होय. वर गेले ते काय माहिती आहे का, वरती बांबरवाडी इकडं आहे का नाही बांबरवाडी, कपटेवाडी,
गेल्या पण
ही एक मार्गे
चकमवाडी.
आणि एम एच बेचाळीस, एम एच एक्केचाळीस असल्या जर गाड्या गावात, म्हणजे टू व्हीलरवरनं कोण आला विकायला,
गावतंय रे.
हां,
त्याला सरळ मारायचा सरळ. काल पण एक घोंगडं घेऊन आलेला, मी त्याला सांगितलं गावात तू कुठं जिंकतो तूच काय माहिती देवळापाशी. गाडीवर जे असं दगाड पडले का नाही, एवढे एवढे मोठं दगाड होते.
नाही मग काय कुठे कुठे
नवी नवी सिद्धेश्वर वाडी होते.
होय
हो, असली दगड पडेल, कौलं फुटून दगड घरात येते.
होय नाही काय ते त्यापेक्षा म्हणजे मस्करवाडी मस्करवाडी खरी बातमी होती बरं का.
या अशा तुम्हाला स्टोरी या सत्य घटना आहेत हा. आता एक चार पाच दिवस आधी घडल्यात. कारण कोणी हलगर्जीपणा करू नये.
मस्करवाडी दगड कुठले त्यांच्या पण असा जेवणाचा कार्यक्रम होता,
आम्ही तर स- चालू केले, तुम्ही पण चालू करा.
त्या बायला मारली म्हातारीला.
बायला गळ्यातलंच घातलं तिच्या का हातात असं झालं.
पैशाचं वगैरे हे नाही, पण घरातली जी माणसं आपली आहेत ती सुरक्षित राहिली पाहिजे.
ते कसं झालं, ते आजूबाजून जा सगळी होतीच म्हणून सगळी काय जेवणाकडे गेली, त्यामुळं ते वाचलं, कारण ती पाहुणं आहे का नाही.
ह्या कारणाने तुम्ही तरी सगळ्यांनी गस्त गाठली पाहिजे. आपण आता दुसरा राऊंड मारू जाऊया, कारण इथं कुत्रं आता भुकत आहे. कारण एक संशयास्पद जरा जाणवलं म्हणताना आम्ही एक फेरी मारतोय. तर सगळीकडे बघायला लागतंय, कारण आता कुत्र्यांचा आवाज बंद झाला आम्ही आलो. या असे आवाज द्यायला लागतोय, कारण पुढली पण जरा सावध राहतात.
पावसाळ्यात बसलो तरी आपल्याला काय पैसा.
तिकड नाही बरं का बामवाड्या बरं
नाही, कोण नाही.
पोराचा आवाज दिला असता तो.
आवाज आला.
कारण आम्ही तेवढं गस्त घालतोय, बाकीची सगळी झोपल्यात.
सूर्याने आली नाही रे अजून.
हा,
घरी आली.
नाही, झालेलंच नाही काम पुढं.
आणि सच्च्याच्या इकडे गेला.
चला जाऊया तिकडून. इकडं सचिन पाटील, प्रवीण पाटील यांच्या घरी जरा पाठीमागं जाऊन येऊया, कारण इकडे पण जरा अडचण जास्तच आहे.
आणि हो आम्ही ब्लॉग बनवतोय, हे काही मनोरंजनाचा भाग नाही. ही सगळ्या गावकऱ्यांनी सगळं एकत्र होऊन उद्यापासून गस्त चालू करावी. इकडे हात मार गणेश, इथं हात मार घे.
मोकळा कुठं आहे, कोणाच आहे?
भाऊ आहे. ही सगळी अशी जी पडकी घरं आहेत ती पण पाक आतून आम्ही बघतोय, कारण लपायला दिसणी एक चांगली जागा आहे ती. कारण ह्या गस्तीचा फायदा म्हणजे आमच्या ह्या हनुमान गल्ली म्हणजे दोन गल्ली आहेत आमच्या, त्यांना फायदा झाला आहे. कारण ती सगळी घरातली आहे ती सगळी आता सुखरूप आपली झोपली आहेत, कारण त्यांना टेन्शन नाही, कारण बाहेर आपली गस्तगार आहेत त्यामुळे ती अशी बिंदास आहेत आज.
आता जाळीत नाही.
आपण आता परत एकदा शिवारात आलोय, कारण मेन चोरांचा इलाका हा शिवारात आहे. कारण पळण्यासाठी त्यांचे खास एकदम साधन एकदम खतरनाक आहे त्यांचं. पण आमच्या पण अशा बॅटऱ्या आहेत का ना एकापेक्षा एक, किती बी असला जळून बसला तरी दिसणार तो. आता आम्ही एवढा आवाज येतोय पण रिप्लाय कोणाचा देण्यात आलाय, कारण आमचीच गस्त चालू आहे फक्त.
हा व्लॉग करण्याचा एकच हे आमचा उद्देश होता की आता जे चोऱ्यांचा प्रकार वाढलेला आहे याच्यातून गावाला कुठेतरी आमच्या माध्यमातून एक हे भेटावं की
ते वगैरे गाजणार.
संदेश.
संदेश भेटावा की आज आम्ही म्हणजे आमचे जे मित्र बाहेरच्या गावातले आहेत त्यांचा आम्हाला कॉल आला की असं असं आमच्या गावातून दोन अज्ञात गाड्या गेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही तर आमच्या गावात सतर्क आहेत आणि त्या गाड्या तुमच्या गावाच्या दिशेने म्हणजे येण्याचा प्रयत्न करतील, कारण आमच्या गावाला असे रस्ते आहेत की इकडून तिकडून आलं तरी आमच्या कुठून या, तुम्ही वरतून या, खालतून या, पलीकडनं या, बाजूच्या शाहूवाडी तालुक्यातनं या, इकडनं सातारा जिल्ह्यातनं या, सांगली जिल्ह्यातनं या, कुठनं आलं तरी आमच्या गावात ही एंट्री होतेच आणि आमच्या गावाला पळवाटा जास्त आहे.
असतं मांजर असते त्यांचं.
असं थोडं जरी काही खुसफुस झाली तरी आता मनात भीती निर्माण तयार झाली की आहे वाजलं काय होतंय असं.
वाजलं.
मग हाच आमचा उद्देश आहे आणि आमच्या या म्हणजे ब्लॉगमधून गावच्या लोकांनी तो संदेश घेऊन प्रत्येकाने आपली जबाबदारी पार पाडावी हाच आमचा हेतू होता. आणि याच्यात आम्ही काय कोणती आम्हाला टाइमपास करायचा आहे, आम्हाला झोप लागत नाही, आम्हाला व्लॉग बनवायला आम्हाला व्ह्यू यासाठी आम्ही हे सर्व करतो. याच्यात आमचा कोणताही उद्देश नाही. आमचा एकच उद्देश आहे की गाव सतर्क झालं पाहिजे जोपर्यंत हे चोर आहे आणि गाव हे आपलं चोराला पुरून उरलं पाहिजे. आपल्या गावचं चोराने नावच घेतलं नाही पाहिजे, त्यासाठी आपण हे सतर्क
मनातच आलं नाही पाहिजे.
त्यांच्या मनात दहशत निर्माण झाली पाहिजे.
सतर्कतेचे दहशत चोरांच्याच मनात दहशत निर्माण झाली पाहिजे. गाव आहे की बाबा हे
महागाव
गाव आहे की हे म्हणजे
चोरांचं गाव.
आमचंच गाव आहे असं त्यांना वाटलं पाहिजे. हे झोपतच नाही.
हां.
इथं फक्त रात्रीच खेळ आमचा जसा चालतो तसा या गावात पण रात्रीचाच खेळ चालू होतोय. हेच आमचा या व्लॉग मधनं उद्देश होता, बाकी काय नाही.
आणि.
जाता जाता सांगायचं म्हणजे आपल्या गावात म्हणजे गावकऱ्यांसाठी हा संदेश आहे आणि हा खूप महत्वाचा संदेश आहे. आपल्या गावात येणारे जे फेरीवाले आहेत त्यांच्यावरती आपण एकदम चाणक्य नजरेने लक्ष ठेवायला लागेल, कारण हे येतात. आता काल परवाच कालच्याच दिवशी एक घोंगडवाला आला, त्याचा गा फक्त एवढं गावातल्या लोकांनी लक्ष ठेवा की M H forty two M H forty one हे आपल्याकडे कधीच लोक या लोक या भागातले लोक बहुतांश बहुतांश लोक कमी येतात आपल्याकडे. जे एखादा ओळखीचा कोण एखादा मित्र असेल एखाद्या गावातल्या व्यक्तीचा तरच येतात, नाही तर असं कोण विकायला आलं तर ह्यांच्यावरती महत्वाचं लक्ष. आपल्या गावात बुरका घालणारी बाई कधीच आजपर्यंत आली नाही आणि आपल्या गावातली मुलगी कधीच बुरका घालून गावात फिरली नाही, याच्याकडे लक्ष गावकऱ्यांनी द्यायला हवं. आणि हाच संदेश आम्हाला या व्लॉग मार्फत द्यायचा आहे. बाकी जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, बस.